सार्थकने आनंदीसाठी ड्रेसेस आणलेले आहेत, पण ते ड्रेसेस फ्लॉन्ट करायला मला खूप मजा येते. तर एके दिवशी मला सांगितलं की सुट्टी आहे पण आपण तुझी लुक टेस्ट करतोय. तर माझं असं झालं की लुक टेस्ट कशासाठी करायची आहे? ज्या मुलींच्या खऱ्या आयुष्यामध्ये ह्या अशा गोष्टी घडतात, जे आनंदीच्या आयुष्यात घडतंय, खूप डिफिकल्ट असतं त्या मुलींना. शंभरातले फक्त दहा टक्के म्हणजे म्हणू शकते मी की अशी मुलं असतात जी सगळ्या बाजूने आपल्या पार्टनरला समजून घेतात. माझा जो आहे फिऑन्से अक्षय, सो तो प्रचंड समजूतदार आहे आणि खूप समजून घेतो.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज माझ्यासोबत आहे मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील तुम्हा सगळ्यांची लाडकी आणि आवडती आनंदी, अर्थात दिव्या. आनंदी, कशी आहेस?
मी खूप छान आहे, मस्त आहे.
बरं आनंदी, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत रोज काही ना काही नवनवीन ट्विस्ट येतात आणि आता तुझा लुक बदलला आहे, तू पूर्ण बदलत चालली आहेस, याबद्दल काय सांगशील?
पण मला मजा येते अगं. खरं तर माझ्यासाठी ते खूप अनएक्सपेक्टेड होतं. म्हणजे लुक चेंज होणार आहे हे मला माहीत होतं, ते इतक्या लवकर होणार आहे हे मला माहीत नव्हतं. तर खरं तर ती सार्थ सार्थककडून जे काही म्हणजे जर तुम्ही एपिसोड्स बघत असाल तर सार्थकने आनंदीसाठी ड्रेसेस आणलेले आहेत, पण ते ड्रेसेस फ्लॉन्ट करायला मला खूप मजा येते. आणि जसं मी सांगितलं, माझ्यासाठी खूप अनएक्सपेक्टेड होतं. एके दिवशी मला सांगितलं की सुट्टी आहे पण आपण तुझी लुक टेस्ट करतोय. तर माझं असं झालं की लुक टेस्ट कशासाठी करायची आहे? तेव्हा मग आमच्या ज्या क्रिएटिव्ह मॅम आहेत त्या मला असं म्हणाल्या की तुझा लुक चेंज होतोय फायनली. आणि मग चॅनल आणि प्रोडक्शन सगळ्यांचीच ती मेहनत होती. म्हणजे सुट्टीच्या दिवशी, रादर संडे होता आणि सगळेजण काम करत होते आणि आम्ही I think पूर्ण ऑलमोस्ट पूर्ण दिवसभर माझी लुक टेस्ट होत होती. आम्ही वेगळी वेगळी हेअरस्टाईल्स ट्राय केले, मेकअप थोडासा कमी जास्त करून बघितला, ड्रेसेस वेगळ्या वेगळ्या पॅटर्नचे आले. मग काही ड्रेसेस हे स्पेशली माझ्यासाठी स्टिच करण्यात आले, म्हणजे मटेरियल घेऊन. सो मला मजा येते, ते आता सगळं झालेलं आहे. आणि आता रोज आनंदी म्हणजे कित्येकदा मी कॉमेंट्सही वाचायचे की बस करा, हिला आता इतकं द नका दाखवू असं, काय हिचे ड्रेसेस कसे आहेत हे, अशा पद्धतीच्याही कॉमेंट्स असायच्या. पण समहाऊ मला असं वाटतं की खरंच ज्या मुली या झोनमधून जातात किंवा ज्या मुलींच्या खऱ्या आयुष्यामध्ये ह्या अशा गोष्टी घडतात जे आनंदीच्या आयुष्यात घडतंय, खूप डिफिकल्ट असतं त्या मुलींना. आणि माझी ना प्रेक्षकांना मनापासून ही विनंती आहे की ठीक आहे ही मालिका आहे, पण कित्येकदा आम्ही त्या म्हणजे आमच्या मालिकेतून आम्ही ती गोष्ट मांडतोय, सो आम्हाला त्या मुलींचा विचार करूनही काही गोष्टी कराव्या लागतात. सो तुमच्यामुळेच खरं तर आम्ही कलाकार मोठे होत असतो, पण तुम्ही ही ही बाजू समजून घ्यावी अशी माझी मनापासून इच्छा आहे.
अगदीच. पण आता मालिकेत अजून एक नवीन ट्रॅक येतो, तो म्हणजे आधी सार्थकचं आनंदीवर प्रेम होतं हे सगळ्यांनाच माहित होतं, पण आता कुठेतरी आनंदीकडून ते मैत्री किंवा ते फुलतंय, सो याविषयी काय सांगशील, कारण प्रेक्षकांना ते फार आवडतंय.
म्हणजे खरं तर कुठेतरी ती जसं की मध्यंतरी एक सीन केला मी आणि सार्थकने, जेव्हा मी पहिल्यांदा घरात येते तेव्हा मी त्याला म्हणते की मला मान्य आहे की तू माझ्यासाठी एवढं सगळं करतोयस आणि जितकं सार्थकने आनंदीसाठी केलं आहे खरंच तेवढं कुणी केलं नाही आहे. आणि तिचे आता आताही तिचा एक सीन झाला ज्याच्यामध्ये ती म्हणाली की तुझ्यासारखा नवरा जर प्रत्येक मुलीला मिळाला ना तर त्या मुलीच्या आयुष्याचं सोनं होईल, which is very true की शंभरातले फक्त दहा टक्के म्हणजे म्हणू शकते मी की अशी मुलं असतात जी सगळ्या बाजूने आपल्या पार्टनरला समजून घेतात. तर ना आता कुठेतरी हळूहळू आनंदी एक्सेप्ट करायला लागली आहे त्याला. पण ना अगेन ती त्याला हेही वाक्य म्हणाली की उद्या जर हे ल जे मॅरेज लाईफ आहे त्याच्यातही काही अडथळा आला, त्याच्यातही जर ते सक्सेसफुल नाही झालं तर मग काय? आणि तिला तिच्यापेक्षा जास्त त्याची काळजी आहे आणि म्हणून ती कुठेतरी थोडीशी घाबरतीये. पण होपफुली ते लवकरच ज्या प्रेक्षकांच्या इच्छा आहेत की आता बस कर, त्याला नवरा म्हणून एक्सेप्ट कर, ह्या होतील फुलफिल. फक्त थोडी वाट बघा.
अगदीच अगदी जसं की मालिकेत दाखवले की सार्थक आनंदीसाठी काही ना काही गिफ्ट्स आणत असतो, छान तिला पॅम्पर करत असतो, तसं खऱ्या आयुष्यात दिव्याला तिचा पार्टनर असं करतो.
हो, अगदीच, अगदीच. म्हणजे माझा जो आहे फिऑन्से अक्षय, सो तो प्रचंड समजूतदार आहे आणि खूप समजून घेतो. म्हणजे इतकं की मी कालचाच तुला किस्सा सांगेन. मी सेटवरून निघाले आणि माझ्या म्हणजे माझं एकतर रुटीन आहे की चला निघाले की एक फोन. आणि आता त्याचं कसं, तो जिथे जॉब करतो ना तिथे त्याला ठराविक वेळेतच फोन यूज करता येतो, अदरवाईज त्याचा फोन हा त्याच्या लॉकरमध्ये असतो. तर माझं असं झालं, चला आता मी निघाले, मला पटकन ह्याला फोन करायचा आहे, म्हणून मी फोन हातात घेतला, मी कॉल लॉग ओपन केला आणि मी आता अक्षय या नावावर <laughs> क्लिक करणार तेवढ्यात मला त्याचा फोन आला. सो मी त्याला म्हटलं, अरे काय हे, म्हणजे आपण मी तुला फोन करणार आहे, हे मी आता करते आणि तुझा मला फोन आला. सो he was like की आपण आता टेलिपॅथिकली कनेक्टेड आहोत. सो मी त्याला असं म्हणते, you are my soulmate वगैरे. But he is a good friend of mine first of all, आणि मग त्यानंतर आम्ही पार्टनर आहोत. कारण मला असं वाटतं की तुमचा पार्टनर हा तुमचा उत्तम मित्र असणं किंवा तुमची उत्तम त्याची ती उत्तम मैत्री मैत्रीण असणं हे फार गरजेचं आहे. कारण ती म्हणजे जे जे रिलेशन ते आहे ते तसंच पुढे जातं. सो आधी तुम्ही मित्रमैत्रिणी असणं फार गरजेचं आहे. सो आम्ही अगदी तसेच आहोत.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.